नमस्कार, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलचं नाव आहे YOLO Rudra गरुड आणि मी आहे अश्विनी आणि माझ्या बाळाचं नाव आहे रुद्र. तर आम्ही दोन दिवस गेलो होतो माझ्या माहेरी, म्हणजे रुद्राच्या मामाकडे. तर तिथे आम्ही जाऊन काय मजा केली आहे तुम्ही नक्की बघा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास नक्की लाईक करा. तू कुठे निघाला? तुला नाही येणार. <laughs> चालले मी, टाटा. कडी उघड वरची. टाटा. चला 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 चला, सगळ्यांच्या आधी पळतोय. थांब थांबा थांबा, बाबाला येऊ दे. कुठे चालला तू? आपल्याला खाली जायचंय. चला. कोण आहे रे? कोणी फेकून देशील खाली. हसली ते. बरं बरं. आम्ही निघालो होतो माझ्या आईकडे, पण इथे जाताना काही पाऊस लागला नाही, पण थोडं हडपसर साईडला गेल्यावर इतका जोरात पाऊस यायला लागला, बापरे. आणि खूपच पाणी. असं वाटलं लवकर निघालो असतो तर बरं झालं असतं. आणि पोचायला देखील उशीर झाला. इथे माझी आई बबडीला लाडू खाऊ घालतीये आणि बबडीचं टी व्ही बघणं पण सुरू आहे आणि खायचं पण सुरू आहे. इथे आमचं टी व्ही पण चालू होता घरातला आणि टी व्हीवरती गाणी पण सुरू आहेत, त्यामुळे इथे आवाज मला म्यूट करावा लागला, नाहीतर परत कॉपीराईटचा इश्यू होतो. माझ्या घरी आल्यावर बबडीचे खूपच लाड सुरू असतात. त्याला जे पाहिजे ते त्या-, त्याच्या आजी आजोबा आणून देत असतात.
खाऊ कोणाला खायचंय? हे बघ. चला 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 चला, लाडू कोण खातंय पटकन?
मीच येतो, मीच येतो.
लाडू मामाला देऊ का? मामा धर तू खा. मामा धर तू खा मामा. हा मामाला लाडू द्यायचा आहे. धर मामा तुला.
हम्म.
ही चालली माऊ, माऊ चालली. फसवलं.
बाय. बर मिठी दे, मिठी दे, इथे इथे मिठी दे, मिठी दे, मग मी जाईल घेऊन.
बरं, पिठी साखर दे.
जा तू, मिठी नाही देत मी नाही घेऊन जाणार, जा.
बबी कशी करती, कशी करती बबी?
हा फिरा. हा छान छान, मी चालले, मला माहिती आहे.
चालली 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 चालली.
हा काय? हा काय जाय?
काय काय?
अरे चाललं खायला.
ए चालली माऊ, माऊ चालली, माऊ चालली, अरे माऊ चालली, माऊ, अरे बाबा माऊ चालली, बबी माऊ चालली, माऊ, अरे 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 चालली माऊ.
चालली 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 चालली. टक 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 टक. माऊ चालली, माऊ चालली. टक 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 टक. घ्या आता, चला खायला द्या. चालली.
तुम्ही तिथं सांडवलं किती काय?
हा कुठे कुठे कुठे? नाही निघणार मी, जा. कुठे कुठे जायचंय? हा कुठे जायचंय?
भूर भूर.
भूर जायचंय? चल माझ्यासोबत, माझ्यासोबत ये. चल चल सोबत ये. चल ये कडेवर. रिंग आहे माझी, ये ये. मी चालले, बाय बाय रुद्रा, बाय. चलो बाय बाय. हा फायनली फायनली मी चालले, बाय. से बाय बाय कर रुद्रा, बाय कर,
बाय कर, बाय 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 माऊ.
Bye bye bye.
तुझ्या आधी पळत जाईल तो. टक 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 टक. त्याला घे, त्याला घे, चालला तो.
हा हा काय? हा छान छान छान.
थोडं थोडं बी नाही हो, काय गडबड आहे. दे इकडे त्याला, घे जवळ घे त्याला.
तेल आहे काय?
तेल नाही, पाणी रे, ते कुंकू वेगळे जरा.
बारीक टिपका लाव.
टिपकाच लावते पण ते पाणी लागत आहे.
नकली सगळं कुंकू ते.
जय जय बाप्पा,
पाकिट दे काय माझं.
जय जय बाप्पा.
पाकिट इथं नाहीये, कुठं ठेवलं तू?
तिच्या बॅग मध्ये वाटतं, बघ बरं.
ए त्यात नाहीये, पर्स मध्ये नाही.
जीन्स मध्ये बघ, जीन्स मध्ये.
तीन गाठी, तीन गाठी बांधायच्या असतात शास्त्रानुसार.
एवढे.
हम्म मी पण मोबाईलला बघितलं आज तीन गाठी मारायच्या असतात.
घ्या साखर खा.
हे चालू आहे का इकडं? होय सोनी, हे चालू करेल ना?
आ बहिणीच्या पाया पडा.
सोनी, हे चालू आहे का? ए लय मोठा तुकडा घातला का ग यांनी तोंडात?
नाही नाही,
हम्म. किती द्यायचे?
द्या आता काय.
हम्म.
एन्जॉय.
ताट उचलून घेते लगेच, ताट इकडं आणून दे. बबडीला बी वाळायचं होतं ना ग.
बबी बस, तुला ओळ.
त्याच्या त्याच्याजवळ बसव, भावड्याजवळ.
बस रे.
त्याला खायचीच पडली चॉकलेटची.
आ
ते बघ कोणीकडे खाली डोकं कर.
आले आले माझे पिलू गटे. जय जय बाप्पा, जय जय.
का कॉईन नव्हतं घेतलं का? नाना नव्हतं घेतलं? नाना नव्हतं घेतलं का सोनी?
नाही.
फॅन लाव.
इथे आमचं चालू आहे लोळून टी व्ही बघायचं काम. लहान बाळांना जमिनीवर लोळायला काय आवडत असेल त्यांनाच माहिती. आणि त्याला मी किती वेळा म्हणते ये बेडवरती ये, पण अजिबात उठत नाही मुलगा.
अरे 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 अरे, लागला का त्याला? ते तिच्या बांगड्यांकडे जावं वाटतंय.
अप कर, up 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 up, Sam, up up.
त्याला कळलंय काहीतरी चाललंय.
टिक्का.
छोटा टिक्का लगाना दादा, तो ये करना व्यवस्थित. ये ये लो, क्या बोलते हैं इसको, अक्षर लो, अक्षर उसको प्रेस कर दो. हाँ गुड. उसके बाद उसके बाद उसके बाद थोड़ा आरती उतारो. चलो बसून घे दादा, बस बसून घे रे पोरा.
बसत नाही ना तो. हे बघ आता वळ वळ बघ आता, वळ वळ. तो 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 धर.
नहीं ऐसे नहीं, ऐसे. हाँ
नाही.
हाँ येते ना तू बस ना.
थांब दोन मिनिट.
मट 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 मट. ठीक आहे, आता मी अं, घालू ना दादा, त्याला दुसरी गाठ नाही ना दिली यांनी.
हम्म. ठीक हो. नीट बांध, नीट बांध ती.
हा हा बघ बाई,
हा घे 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 घे, हा घे.
घे.
जा पेटव तिकडं, बाहेर जाऊन पेटव जा. घालू का रुमालांचा ना.
ढकलून. हा तिला दे, दे ना गिफ्ट. हे गिफ्ट दे तिला, बहिणीला तुझ्या.
अरे बांधू दे, थांब की जरा, बांधू दे, थांब की.
हातात धर, घे, हे घे हातात
ठीक आहे, हे झालं राधाचं.
दे.
हा
देखो राधा छो.
दे
अरे अरे काडी काढली यांनी तर.
किती घाम येतोय दादाला,
हम्म.
खरं नाही बाबा.
जय जय बाप्पा करायचे आहे.
ते कसं मध्ये मध्ये करतो बघ. ते तसंच मध्ये मध्ये कर.
हा.
नको मला, मला नाही येत करता, नाही येत. आजीकडे दे तुझ्या, आजीकडे दे. घे आजी, घे.
अश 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 कश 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 कश कश. गेलं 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 गेलं. धर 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 धर. आण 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 आण. घे घे, फुगा आण, फुगा आण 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 आश अय्या अश. तू द्वारा धर, तू द्वारा धर, द्वारा धर, द्वारा धर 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 धर. अय्या अरे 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 अय्या अशा.
चल टाटा. ए
टाटा. ए, मला नको काढू. मी काल केस धुतले त्यासाठी मेहंदी लावायसाठी.
चला तर मग आम्ही निघालो आहे आता आमच्या घरी. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा कमेंट करून. Thank you so much, bye bye.